विद्यार्थी मित्रांनो, आज एकतीस डिसेंबर वर्षाचा शेवट आपण अपूर्व विज्ञान मेळाव्याच्या माध्यमातून साजरा करत आहोत. विज्ञान मेळावा साजरा करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये असलेले जे सुप्त गुण आहेत ते विकसित करणे, विज्ञानाचा दैनंदिन जीवनाशी संबंध प्रस्थापित करणे, विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या सृजनशीलतेला वाव देणे, वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणे, त्यासोबतच विज्ञानामध्ये असलेली भीती सर्वसामान्य जनतेमध्ये ती दूर करणे, सर्वसामान्य विज्ञानाचं महत्त्व पटवून देणे, अशा विविध कारणांसाठी आपण हा विज्ञान मेळावा आयोजित करतो. या विज्ञान मेळ्याच्या मागे विद्यार्थ्यांनी खूपच मोठी प्रतिकृती केली पाहिजे असं अपेक्षित नाही, तर टाकाऊ पदार्थांपासून टिकाऊ आणि ज्याच्यातून आपलं एखादं शास्त्रीय तत्व स्पष्ट होतं अशा जर प्रतिकृती निर्माण केल्या तर साहजिकच विद्यार्थ्यांचा हा जो दृष्टिकोन आहे वैज्ञानिक तो जागृत होतो असं मला आजच्या प्रसंगी सांगावंसं वाटतं.
नमस्कार. आणि आज अठ्ठावीस सॉरी तारीख आहे आजची एकतीस एकतीस डिसेंबर, वर्षाचा शेवटचा दिवस. दरवर्षी आपण आपल्या विद्यालयामध्ये एकतीस तारखेला अपूर्व विज्ञान मेळावा आणि नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे एक जानेवारीला आनंद मेळावा हा कार्यक्रम आयोजित करत असतो. आज आपल्या विज्ञान अपूर्व विज्ञान मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या विद्यालयातील बाल वैज्ञानिकांनी विविध प्रतिकृती तयार केलेल्या आहेत. तर सर्वांची आपण आवटी भेट घेऊया. तर हा आहे पहिला प्रयोग. काय लिहिलेलं आहे? माझी प्रयोगशाळा. हा,
माझे पूर्ण नाव सानिया गजानन भांगरे आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे प्रयोगशाळा. याला का काचेची खिडकी म्हणतात. प्रिझम, सपाट आरसा, बहिर्गत आरसा, बहिर्गत आरसा, अंतर्गत आरसा.
मोठ्या आवाजात.
शंकू पात्र म्हणतात, याला वायुपात्र म्हणतात, याला नळसार म्हणतात, याला याला.
नाव
माझे नाव प्रतीक्षा योगेश इंगळे. हे जलचक्र आहे आणि इथून संघनन होते. हे बाष्पीभवन आणि इथे साठवणी होते. हे बाष्पीभवन आहे आणि इथून मग बाष्पीभवन झाले की साठवणी होते. साठवणी झाली की फुग्याचे फुग्यामुळे.
सर ठीक आहे. हां, तुझं हे काय आहे?
हे वायुचक्र आहे.
हां, वायुचक्र आहे. ठीक आहे. हां ठीक.
माझे नाव प्राची आहे.
हां ठीक
माझे नाव माझे नाव दिशा आहे. मी डे अँड नाईट हे हे मॉडेल बनवले आहे.
ठीक आहे. हां
माझे नाव पायल योगेंद्र चांदणे. मी आज विज्ञान प्रोजेक्ट बनवला आहे. Day and night.
हां
माझे नाव श्रेया निलेश आहे.
हां श्रेया.
नमस्कार, माझे नाव श्रेया विनोद खोब्रागडे आहे. मी कूलर व भिंग बनवलेले आहे.
हां
नमस्कार, माझे नाव पूजा पटेल आहे. मी कलर प्रोजेक्ट बनवलेला आहे. माझं नाव प्रणिता नरेंद्र गोरे आहे. मी न प्रकाश व प्रकाश प्रकाश.
हां, मोठ्यानं बोला, मोठ्यानं.
माझं नाव माझे नाव मीरा रवींद्र गोरे आहे. मी आज ऑटोमॅटिक.
पटपट पटपट.
नमस्कार, माझे नाव नव्या मंगेश मातनकर आहे.
व्हेरी गुड. हां.
नमस्कार, माझे नाव अक्षरा अमोल शिवरकर आहे. माझ्या प्रयोगाचे नाव जलशुद्धीकरण आहे.
हां.
नमस्कार, माझ्या माझे नाव माझे पूर्ण नाव आनंद रमेश आहे. माझ्या उपक्रमाचे नाव आहे जलशुद्धीकरण.
नमस्कार, माझे नाव पूजा दिनेश आहे. माझ्या माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे
हां.
नमस्कार, माझे पूर्ण नाव अभिज्ञा कृणाल खांडरे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे सूक्ष्म. जे पेशी आपल्याला श्वास घेण्यास दिसू शकत नाही, त्यासाठी आपल्याला सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो.
Very good.
नमस्कार, माझे नाव प्रियंका शिवम आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे शार्कच्या पायाने प्रवाह होतो. नमस्कार, माझे नाव तनू नागो
का नाव आहे? ऐकून नाही आलं.
माझे नाव तनू नागो धावेकर.
हां, घ्या.
नमस्कार, माझे नाव
काय, कसा आहे प्रयोग? पटकन करून दाखव. होते का वेळात? पटकन होईल का? हां. हो. काय होते याच्यामध्ये? फुल उमलते आहे ना? हं, ठीक आहे. हां.
नमस्कार, माझे पूर्ण नाव अनुष्का महादेव गोरे आहे.
अ- अरे ए हां.
माझ्या प्र- उपक्रमाचे नाव प्लास्टिक प्लांट.
हां.
नमस्कार, माझे नाव ज्योती मारुती खंडाळकर आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव सूर्यमाला आहे. माझ सूर्यमालेमधील एकूण आठ ग्रह आहेत. एकूण आठ ग्रहांची नावे Mercury, Venus, Earth, Mars, Jupiter, Saturn, Uranus, Neptune हे एकूण आठ ग्रहांची नावे आहेत. सूर्यमालेतील मर्क्युरी हा सर्वात जवळचा ग्रह आहे.
व्हेरी व्हेरी गुड.
नमस्कार, माझे पूर्ण नाव शुभम श्याम गोरे आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव कार्बन.
हां. हां, चलो बता. हां.
माझे नाव मयूर अंबादास बघेल आहे. माझ्या उपक्रम प्रयोगाचे नाव केमिकल आणि पाणी.
हा आहे प्रयोग. हां हां.
नमस्कार, माझे पूर्ण नाव पवन गोपालकृष्ण बलकी. माझा प्रयोग कूलर आहे. कूलर उन्हाळ्यामध्ये आपल्याला गरमी होते, तर त्या कूलर आहे, म्हणूनच आपल्याला उन्हाळ्यामध्ये.
ठीक आहे, ठीक आहे. हां, काय?
नमस्कार, माझे नाव निखिल आमरे आहे. मी जलशुद्धीकरण
हां. जलशुद्धीकरण. अच्छा.
नमस्कार, मेरा नाम कृष्णा मंगेश पवार है. मेरे प्रयोग प्रयोग का नाम है बॉल से काटे का भरना.
हाँ.
हमारे पास यहाँ तीन हीरे हैं, एक बड़े से बड़ा डब्बा, दो ढक्कन, एक खाली और एक एक में कंचे भरे हैं।
हाँ,
अब हम इस ढक्कन को, इस डब्बे को खाली ढक्कन में घुमा के देखते क्या होता है। ये कम घुमा। अब हम इसी डब्बे को कंचे वाले ढक्कन में घुमा के देखते क्या होता है। ये ज़्यादा घुमा। ऐसा क्यों हुआ होगा? क्योंकि इसका फ्रिक्शन चला गया है। जब एक सतह दूसरी सतह से मिलती है तो इसमें होता है फ्रिक्शन, जो इसमें ज़्यादा लग रहा है। और इसमें क्या हुआ होगा? क्योंकि इसके बीच में कंचे हैं जो एक सतह को दूसरी सतह से मिलने नहीं दे रहे हैं। इसी प्रकार की घूमने वाली मशीनों में इस्तेमाल किया जाता है, बॉल बेरिंग का इस्तेमाल किया जाता है ताकि मशीन स्पीड से चले और उसका फ्रिक्शन कम हो। Thank you.
very good, very good, शाबाश.
माझं नाव ईशान सती बावणे. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे.
तुझं नाव काय?
माझं नाव ईशान अजय सती बावणे.
हां
माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे व्हॅक्युम क्लीनर.
हाँ, वैक्यूम क्लीनर. अच्छा, कैसे वर्क करता है? देखो, पांचवी का लड़का है ईशान सती बावनी, इसने वैक्यूम क्लीनर बनाया है. अरे वाह वाह, ये तो वर्क कर रहा है. वेरी गुड, शाबाश शाबाश,
नमस्कार, माझे नाव संचिता श्रीनिवास सोयाम आहे. मी पवनचक्की हा प्रोजेक्ट बनवला.
Very good. हाँ,
नमस्कार,
शाबाश. और ये इधर क्या है? हाँ हाँ
माझ्या प्रोजेक्टचे नाव.
हाँ, प्रोजेक्टर आहे. चालू आहे का प्रोजेक्टर? चालू आहे, ठीक आहे. आणि आजच्या या विज्ञान अपूर्व विज्ञान मेळाव्याच्या निमित्तानं आमच्या विद्यालयातील काही विद्यार्थ्यांनी विज्ञानावर आधारित छान अशा ह्या रांगोळ्या काढलेल्या आहेत, खूप सुंदर अशा. काय, मानवी श्वसन संस्था व वायुकोश, पार्ट्स ऑफ फ्लॉवर, केशवाहिन्या, अशा विविध विज्ञानावर आधारित स्टॉप व्हायलन्स गिव्ह जस्टिस एक संदेश देणारी सुद्धा, समाजाला संदेश देणारी सुद्धा रांगोळी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. आणि ते आहे मूलदाब नावाची विज्ञान रांगोळी. अशा सुंदर अशा ह्या रांगोळ्या या ठिकाणी विद्यार्थिनींनी काढलेल्या आहेत. आणि हे सगळं आमच्या शाळेतील विज्ञान शिक्षिका कुमारी ठावरी, कल्पना ठावरी मॅडम म्हणजेच सौ कल्पना बांदूरकर यांच्या मार्गदर्शनात हे विज्ञान मेळावा आयोजित केलेला आहे. आणि आपला हा कुठं गेला? बाहेर गेला का? हां, अरे हां. आणि सर्वात मुख्य आकर्षण हे प्रवेशद्वारावर सुंदर अशी ही रांगोळी काढण्यात आलेली आहे चांद्रयानाची. तर दरवर्षी या पद्धतीने आमच्या विद्यालयामध्ये हा विज्ञान मेळावा आयोजित केला जातो. धन्यवाद.